नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिव्यांगांना प्रवास सवलतीचे आयकार्ड झटपट बनणार. लोकमत news network, Nagpur. दिव्यांगांना रेल्वे प्रवासात सवलतीसाठी कामी येणारे ओळखपत्र आता झटपट बनणार आहे. कागदपत्रे सादर करण्याची पडताळणीची क्लिष्ट पद्धत बाद करून रेल्वे प्रशासनाने त्यासाठी डिजिटल सिस्टम कार्यान्वित केली आहे. रेल्वेत प्रवास भाड्याची सवलत मिळावी म्हणून दिव्यांगांना एक ओळखपत्र तयार करावे लागते. हे ओळखपत्र तयार करून घेण्यासाठी संबंधित कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्याकडे दिव्यांगांना 17 चकरा माराव्या लागत होत्या. हा कागद आणा, तो आणा, ते आणल्यानंतरही ही चूक आहे, ती दुरुस्त करा, असे सांगत संबंधित मंडळी दिव्यांगांना रडकुंडीला आणत होते. दूर बाहेरगावहून शहरी रेल्वे कार्यालयात येणाऱ्या दिव्यांगांना त्यामुळे मोठा त्रास सहन करावा लागत होता. परिणामी ते रेल्वे प्रशासनाकडे तक्रारी करायचे. अनेक लोकप्रतिनिधीही ही क्लिष्ट प्रक्रिया बदलण्याच्या संबंधाने रेल्वे अधिकाऱ्याकडे सूचना करायचे. या पार्श्वभूमीवर रेल्वे प्रशासनाने जुनी प्रक्रिया बाद करून दिव्यांगांना प्रवास सवलतीचे ओळखपत्र देण्याची प्रक्रिया डिजिटल ऑनलाईन केली आहे. असे मिळवता येईल कार्ड. सवलत प्रमाणपत्र जारी करणाऱ्या रुग्णालयाजवळचे रेल्वे स्टेशन गाठून अधिकृत दिव्यांगजन पोर्टलवर जाऊन नोंदणी करू शकतील. फोटो ID proof, जन्मतारीख पुरावा, पासपोर्ट आकाराचा फोटो आणि पत्त्याचा पुरावा अशी कागदपत्रे स्वतः साक्षांकित केलेली प्रत स्कॅन करून अपलोड करावी लागेल. अपूर्ण अर्ज 30 दिवसाच्या आत पूर्ण करून पुन्हा सादर करता येईल. अर्ज मंजूर झाल्यावर दिव्यांगजन फोटो ID card download करून प्रिंट काढून घेऊ शकतील. डिजिटलायझेशनचे फायदे. कायमस्वरूपी व छेडछाड प्रतिरोधक डिजिटल आयकार्ड हे मिळवल्यानंतर शारीरिक सवलत प्रमाणपत्र बाळगण्याची गरज राहणार नाही. ऑनलाईन पडताळणीची प्रक्रिया वेगवान राहील. त्यामुळे कमीत कमी वेळेत ओळखपत्र तयार होईल. नव्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरच आधीच्या ओळखपत्राचे नूतनीकरण केले जाऊ शकते. त्यामुळे वारंवार कागदपत्रे सादर करण्याची गरज राहणार नाही. नव्या डिजिटल आयकार्डवर QR code राहणार आहे. त्या आधारे भारतीय रेल्वे IRCTCचे तिकीट बुकिंग आणि काउंटर आरक्षणासाठी स्कॅन करता येणार आहे. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता दिव्यांग तपासणी होणार केवळ वैद्यकीय महाविद्यालयातच. दिव्यांग प्रमाणपत्राची टक्केवारी वाढवण्यासाठी घेतले 10,000 रुपये. पोस्टेला तक्रार दाखल.
खामगाव शेखर तायडे. दिव्यांग प्रमाणपत्राची खोटे टक्केवारी वाढवून देण्यासाठी 10,000 रुपये घेऊन खऱ्या दिव्यांगाची फसवणूक करणाऱ्या सामान्य रुग्णालयाच्या दिव्यांग बोर्डात नेहमी उपस्थित राहणाऱ्या आरती ठाकूर नामक महिले विरोधात पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलिसांनी हे प्रकरण चौकशीवर ठेवले आहे. सदर महिला ही सामान्य रुग्णालयातील कर्मचारी नसताना सुद्धा ती या ठिकाणी नेहमीच का उपस्थित असते आणि तिला येथे का थांबू दिले जाते हा प्रश्न निर्माण झाला आहे. खामगाव येथील सामान्य रुग्णालयात दर बुधवारी दिव्यांग तपासणी बोर्ड असते. या दिव्यांग बोर्डावर खामगाव, शेगाव, नांदुरा, मलकापूर, जळगाव, जामोद, संग्रामपूर या तालुक्यातील दिव्यांग या ठिकाणी येत आपली रेफर तपासणी करत असतात. या ठिकाणी तसेच अपघाती दिव्यांग धीरज गजानन मसने राहणार जवळा, तालुका शेगाव यांनी त्यांना मिळालेले 40% प्रमाणपत्र जे एक वर्षाच्या कालावधीकरिता ग्राह्य होते ते रिन्युअल केले असता त्यांना डॉक्टरांनी त्यांना 20% प्रमाणपत्र दिले. मिळालेल्या प्रमाणपत्राने वास्तविक दिव्यांग असलेले धीरज मसने हे सामान्य रुग्णालय येथे प्रमाणपत्र सरेंडर करणे हेतू आले असता त्यांना आरती ठाकूर हिने प्रमाणपत्र सोबतच टक्केवारी वाढवून देते म्हणून आमिष दाखवले. तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवत तिला वेगवेगळ्या प्रकारे 10,000 रुपये देण्यात आले. परंतु 5 महिन्याचा कालावधी झाल्यानंतरही प्रमाणपत्र न मिळाल्यामुळे हताश झालेल्या मसने यांनी आर्थिक फसवणूक केल्याबाबत खामगाव शहर पोलीस स्टेशन येथे 14 मे रोजी तक्रार दिली आहे. मसने यांनी 2 वेळेस 3,000 रुपये दवाखान्यात दिले व एकदा 3,000 रुपये तारकेश्वर झेरॉक्स येथे दिले आणि 1,000 रुपये फोनपेद्वारे दिलेले आहेत. असे एकूण 10,000 रुपये मसने यांनी दिले. पैसे देऊन 5 महिने झाले, परंतु सदर आरती ठाकूर ही महिला आता फोनही उचलत नाही. उलट तिने काहीही करा पैसे वापस देत नाही. हे चित्र तर नेहमीचंच. खामगाव मधुकर पाटील. खामगाव येथील सामान्य रुग्णालय येथे नित्य नियमाप्रमाणे दिव्यांग तपासणीचे बोर्ड बुधवारी आयोजित करण्यात येते. या ठिकाणी दिव्यांग सर्व प्रकारच्या रुग्णांची तपासणी करण्यात येते असे नियमित सुरू असते. परंतु दिनांक 7 मे रोजी या दिव्यांग बोर्डमधील मानसोपचार विभागात पेशंट झाले नसल्याचे समजून मानसोपचार तज्ज्ञ त्या विभागातून निघून गेले अशी चर्चा तिथे उपस्थित झाली असता त्यांच्याविषयी माहिती घेतली तर ते वार्डमध्ये गेले असतील असे सांगितले, परंतु ते वार्डातही उपलब्ध नव्हते.
पुन्हा दिव्यांग बोर्डवर चौकशी केली असता ते त्यांच्या खाजगी रुग्णालयात गेले असल्याचे कळाले. त्यानंतर त्यांच्या भ्रमणध्वनीवर 2 ते 3 वेळा संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. त्यांनी तो स्वीकारला नाही. त्यामुळे तपासणीसाठी आलेले दिव्यांग निराश होऊन परत गेले. तर ज्यांना रेल्वे पास हवी होती ते त्यांच्या सहीसाठी शोधाशोध करीत होते. त्यांची कर्तव्यावर येण्याजाण्याची वेळही निश्चितच नसल्याचे यावरून समोर आले आहे आणि हा असा प्रकार येथे नेहमीच होत असल्याचे समजते. धन्यवाद.